हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आम्ही आलेलो होतो गावी. तर गावावरून परत वापस जाण्यासाठी निघालो होतो. तर मग देवीचं मंदिर हे जवळच आहे, तर विचार केला की चला जाता जाता देवीचं दर्शन घेऊन जाऊया, परत मग कधी येणं होतं काय माहीत नसतं. म्हणून हे मोहटा देवीचे मंदिर आहे. मोहटा देवी मंदिर हे महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामधील हे एक देवीचे मंदिर आहे. हे मंदिर महाराष्ट्रातील देवीच्या मोठ्या मंदिरापैकी एक मंदिर म्हणून ओळखलं जातं. ही नवसाला पावणारी देवी आहे, कारण मोहटा देवी नवसाला पावणारी देवी म्हणूनही ओळखली जाते. भरपूर जणांना माहिती आहे आणि भरपूर गावोगावी शहरामध्ये सध्या हे देवीची भरपूर माहिती प्रचार झालेला आहे. जी माहूरची रेणुका माता आहे ना, तिचंच दुसरं रूप ही मोहट्याची रेणुका माता आहे. पण बऱ्याच जणांना माहिती असेल नसेल, पण नक्की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर पाथर्डी तालुका जवळ आहे आणि पाथर्डी तालुक्यामध्ये मोहटा देवी म्हणून एक गाव आहे 5-7 किलोमीटरच्या अंतरावर. नक्कीच या ठिकाणी येऊन पहा आणि देवीच्या दर्शनाचा लाभ घ्या. खूप छान वाटेल तुम्हाला आणि खूप प्रसिद्ध असं ठिकाण झालेलं आहे, पण काही लोकांना माहीत असतं नसतं. तर चला आता आम्ही देवीचं दर्शन घेतो. तुम्ही आमच्या बरोबर दर्शनाचा लाभ घ्या. तर असं आजूबाजूला डोंगर भागच आहे आणि उंच टेकडीवर म्हणजे डोंगरावरच वसलेलं हे मंदिर आहे. पण वातावरण खूप छान आणि आजूबाजूला झाडी ते खूप प्रसन्न आणि छान वाटतं. आजूबाजूचे 15-20 किलोमीटरच्या अंतरावरचे आणि बरेच म्हणजे ज्यांना ज्यांना देवीची प्रचिती आली, अनुभव आहे, असे भरपूर लोक पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार आणि काही देवीचे महत्त्वाचे काही दिवस आहेत, या दिवसामध्ये भरपूर ठिकाणावरून पायी पण लोक येतात. तर आता हे पहा, आता आम्ही आलेलो आहोत इथे. आता एका बाजूला गाडी लावतो आणि दर्शन घेतो. तुम्हीही दर्शनाचा लाभ घ्या आमच्या बरोबर. हे पहा, आता आमचं इथे छानपैकी दर्शन झालं आणि दर्शन घेऊन आम्ही परत चाललेलो आहोत, कारण आजूबाजूलाही खूप आहे पाहण्यासारखं दर्शनाला. आजूबाजूला काही देवीच्या मूर्त्या आहेत, पण आमच्या मागे थोडी गडबड होती म्हणून मग आम्ही जास्त बाजूला फिरलो नाहीत. तर दर्शनानंतर खाली आल्यानंतरचा हा परिसर आहे, खूप छान परिसर आहे.
अरे ये ना, बघू सर ना फिर अशी.
तर दर्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर मग इथं थोडंसं थांबलो, फोटो वगैरे काढले. माझ्या जाऊबाई त्याबरोबर होत्या, तर आमचे एकत्र फोटो काढले थोडेसे आणि त्यानंतर मग आम्ही निघालो परत जाण्यासाठी. तर इथे खाली फोटो वगैरे काढण्यासाठी खूप असं निसर्गरम्य वातावरण आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.
जरा इकडून बसायचे का फोटो काढायला?
त्याचा मोठा हो हो.
आर्यनला दादा कंटाळा आहे का फोटो?